नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण बघत आहोत देवींची माहिती आणि आजची देवी आहे ही बाणाई. हो, तीच बाणाई जी खंडोबाची दुसरी बायको म्हणून आपण ओळखतो. खंडोबाला दोन बायका आहेत आणि त्याची त्यातली दुसरी बायको म्हणजेच बाणाई. तर तिच्याबद्दल आपण माहिती ऐकूया. बाणाई, बाणाईला आपण बाणू म्हणून ओळखले जाते. आपण बाणू म्हणून तिला ओळखतो. बाणाई बाणाई ही खंडोबाची दुसरी पत्नी आहे. बाणाई ही धनगर मेंढ्या पाळणारी म्हणून ओळखतात. काही वेळा ती आकाशही उत्पत्तीची मानली जाते. बाणाई ही म्हाळसाची विरुद्ध आहे. तिची एकत्र देव पूर्ण करतात. बाणाईला स्वतंत्र पूजेचा मान मिळत नाही, परंतु त्यांच्या बहुतेक खंडोबाच्या मंदिरामध्ये खंडोबाची पत्नी म्हणून तिची पूजा केली जाते. ती धनगर समाजाची संरक्षक देवी देवी म्हणून गणली जाते. कळपाची रक्षक म्हणून तिची पूजा केली जाते. बाणाईसारख्या आदिवासी मुलीशी देवाने देवाने म्हणजे खंडोबाने लग्न केल्याची थीम दख्खनच्या प्रदेशात पुनरावृत्ती होते. बाणाई ही म्हाळसा विरोधी आहे. म्हाळसा यांचा खंडोबाशी विधिपूर्वक विवाह विवाह झाला. दुसरीकडे बाणाईचे खंडोबाबरोबर प्रेमविवाह झाला. म्हाळसाचे वर्णन शुद्ध, कुरूप, मत्सर आणि उत्तम स्वयंपाक उत्तम स्वयंपाकी असे केले जाते. तर बाणाई निश्चयशील आहे, पण तिला स्वयंपाक करणे देखील माहीत नाही. म्हाळसा संस्कृती तर बाणाई निसर्ग. ते देव खंडोबाला दोघीही एकत्र मदत करतात. आपल्याला माहीतच आहे, खंडोबा हा जेजुरीचा खंडोबा आपण ओळखला जातो. जेजुरीमध्ये खंडोबा खंडोबाचा आपण खंडोबाला बघितलं जातं, खंडोबाला ख खंडोबाचं दर्शन आपण घेतलं जातं. तर त्या खंडोबा खंडोबाबरोबरच दोन देव्या आपल्याला दिसतात. त्यातली एक दोन देव्या दिसतात, पण त्यातली एक देवी आहे ती म्हाळसा देवी. ती खंडोबाबरोबरच तिथं स्थानापन्न आहे. पण बाणाईचं मंदिर आपल्याला जेव्हा आपण पायऱ्या चढून वरती येतो तिथून दुस उजव्या साईडला बाणाईचं मंदिर आपल्याला आपल्या आपण बघित आपण बघतो. तर का तर म्हाळसानं बाणाईला वरती येऊ दिलं नाही, त्यामुळं बाणाईचं मंदिर आपल्याला आपण त्या खंडोबानं खंडोबांनी आपल्या देवी त्या बाणाईला खालच्या खालच्या जागेला त्यांनी स्थान दिलं. म्हणून आपण जेव्हा गडावरती, जेजुरी गडावरती आपण चढत येतो तेव्हा उजव्या हाताला बाणाईचं मंदिर आपण बघितलं जातं. बाणाईला म्हाळसानं येऊ दिल्यानं म्हाळसानं म्हाळसाला हे लग्न बाणाईचं बाणाई आणि खंडोबाचं लग्न मान्य नसतं, म्हणून ती बाणाईला गडावर येऊ देत नाही आणि त्यामुळं तिचं मंदिर आपण गडाच्या पायथ्याशी आपण बघतो. बाणाई ही धनगर समाजाची असल्यामुळं तिला धनगर समाजामध्ये पूजन केलं जातं तिचं आणि ती संरक्षक देवी म्हणून तिला संरक्षक देवी आणि आपल्या कळपाची म्हणजे मेंढरांची ती रक्षण करते म्हणून तिची पूजा केली जाते. ज्यावेळेस तुम्ही जेजुरीला जाल त्यावेळी तुम्ही नक्की बाणाईचं दर्शन घ्या. पहिला मान म्हाळसाचा असतो आणि दुसरा मान हा बाणाईचा असतो. जरी म्हाळसेचं लग्न विधीपूर्वक खंडोबाशी झालं असलं तरी बाणाई ही तेवढीच भक्ती तिनं खंडोबाशी केलेली असते, खंडो खंडोबाची केली आहे, त्यामुळं आपण प्रेमविवाह हा पण म्हणू शकतो. तर अशी ही बाणाईची माहिती जर तुम्हाला पट जर तुम्हाला आवडली असेल तर या दे या व्हिडिओला या देवीच्या माहितीला लाईक करा. तुम्हाला अशाच जर माहिती ऐकायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशाच अनेक तुम्हाला माहित्या तुम्हाला ऐकवल्या जातील किंवा मी तुम्हाला तुम्हाला सांगेन. तर कसा वाटला हा भाग हे पण सांगा आणि तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. तर आपण पुढच्या भागामध्ये अशाच आणि एका देवीची माहिती घेऊन भेटूया. तोपर्यंत जय खंडोबाराया, जय बाणाई देवी.